नमस्कार, माझे नाव श्रावणी गायकवाड. सारिका ही केवळ व्यक्ती नव्हती, ती वृत्ती होती. प्रकृतीशी नातं सांगणारी, जगण्याची लय नि सूर गवसल्यानं आपलंच जीवन गाणं आपल्याच मस्तीत गाणारी सारिका माझी बालपणीची मैत्रीण. आनंदी जगण्याचं शहाणपण उपजतच असलेली निर्भीड, उन्मुक्त, स्वच्छंद वृत्तीची एक पोरकी पोर. आमच्याच आळीत ती तिच्या म्हाताऱ्या आजीसोबत राहायची. अभ्यासाची विशेष आवड नसणारी खोडकर सारिका शेजाऱ्या पाजाऱ्यांना ताप वाटायची. मला मात्र तिच्याविषयी कुतूहल होतं, आंतरिक ओढ होती. म्हणूनच की काय वयात अंतर असूनही आमच्यात मैत्र फुललं होतं. अशा उनाड मुलीसोबतची मैत्री आमच्या घरी मानवणारी नव्हती. तरीही मी घरच्यांना चुकवून तिच्यासोबत खेळायचे, तिच्या मागे मागे जायचे. सुट्टीचा दिवस म्हणजे आमचा खास उन्हाळ दिवस असायचा. दिवस पावसाळ्याचे होते. गावचा ओढा ओसंडून वाहत होता. ओढ्याकाठची छत्तीस काकांची बाग गर्द हिरव्या झाडवेलींनी आणि रानवट फुलाफळांनी दाटली होती. बागेच्या नावाची मला गंमत वाटायची. सतीश शब्दाचा छत्तीस असा झालेला अपभ्रंश कळायला मला छत्तीस उन्हाळे पावसाळे सोसावे लागले, हे आताशा ध्यानात येतं. तर अशा या बागेत एका रविवारच्या दुपारी सारिका मला घेऊन गेली. दोघीही अनवाणी. भय आणि सारिका हे समीकरण नव्हतंच कधी. एका पेरूच्या झाडाजवळ गेल्यावर ती सरसर झाडावर चढली. चांगले पिकलेले गोड असे सात आठ पेरू तिनं पटापट तोडले आणि मला फ्रॉकची झोळी करून झेलायला सांगितले. तिथून तडक आम्ही ओढ्याकाठी आलो. थंडगार वाळूवर पाय पसरून बसलो. गोड पेरू खाल्ले, ओढ्याच्या पाण्यात डुंबलो, पुन्हा काठावर बसून सुकलो, रेतीवर लोळलो नि घरी परतलो. या कानाची खबर त्या कानाला लागू न देता. कोला काळाच्या ओघात अनेक गोष्टी निसटल्या, पुसटल्या, तरीही अशा मैत्रीचे तरंग उठतातच अधूनमधून. आज मी अवतीभवती अशी सारिका शोधते. ती कुठे असेल माहीत नाही. मनात येतं, अल्लड वयातल्या अशा कोवळ्या अनुभवांनी जगण्याचं एक चोख शहाणपण दिलं आणि समृद्ध केलं, आतून धीट केलं, जगण्याशी संग करायला शिकवलं आपल्या समग्र अस्तित्वाला. धन्यवाद.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे नियती. एक राजपुत्र होता आटपाट नगरीत. शेजारच्या पाटलाची नि त्याची मैत्री भारी. पाटलाला पहिली मुलगीच झाली. राजपुत्राला ही वार्ता लगोलगच कळाली. तिच्या षष्टी पूजनासाठी तो निघाला. तर वाटेत एक स्त्री भेटली त्याला. राजपुत्र विचारी, एवढी रात्र झाली बाई, तू एकटीच कुठे निघाली? बाई म्हणे मी सटवाई आहे. बाई म्हणे मी सटवाई आहे. पाटलाच्या मुलीचं दैव तिच्या कपाळी लिहायला जाते आहे. राजपुत्र म्हणे, अरे वा, खूपच छान. अगं भेटलीच आहेस तर माझ्या कपाळी काय लिहिलं होतं ते तरी सांग.
बाई म्हणे, नाही बाबा, आता नाही वेळ. बाई म्हणे, नाही बाबा, आता नाही वेळ, पण जाताना मात्र नक्की सांगेन की काय लिहून ठेवला होता खेळ. राजपुत्र हट्ट धरून बसला, काही केल्या ऐकेना. सटवाईनं खूप समजावलं तरी तिला जाऊ देईना. सटवाईचा मग नाईलाज झाला. सटवाईचा मग नाईलाज झाला. ती म्हणाली, तू आत्ता मर किंवा शंभर वर्षांनी, तू आत्ता मर किंवा शंभर वर्षांनी, पण तुझं डोकं उखळात घालून कांडील एक परकी राणी. राजपुत्र म्हणाला, थांब, तुझं म्हणणं मी खोटंच ठरवतो. अगं परकी राणी कशाला, मीच माझं डोकं उडवतो. असं म्हणून राजपुत्रानं तलवार घेऊन सरकन आपलं शिर तोडलं. इतक्या जोरात की ते चार कोस लांब जाऊन पडलं. दुसऱ्या दिवशी एका दुसऱ्याच नगरीचा राजा त्याच रानात शिकारीला आला. राजपुत्राचं कोवळं शिर पडलं त्याच्या नजरेला. इतकं सुंदर शिर पाहून राजानं ते हलकंच उचललं. घरी येऊन कपाटात कुलूप बंद करून ठेवलं. रोज रात्री कपाटात राजा ते शिर पाही. रोज रात्री कपाटात राजा ते शिर पाही. जाताना आठवणीनं कपाट बंद करून जाई. राणीला उमगली गोष्ट, त्याच्या राणीला उमगली गोष्ट, तेव्हा संशय भरला मनात.